हाय माझी यूट्यूब फॅमिली, कसा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगला आहात, मस्त आहात, मजेत आहात आणि स्वस्थ आहात. तर सगळ्यात पहिले तर welcome and welcome back to my channel. तर माझं नाव आहे प्रियंका आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Preity प्रियांका. तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ही या गेटअपमध्ये का आली असेल, तर तुम्हाला एक रिझन सांगणार आहे मी आज. तुम्ही हे स्ट्रिक्टली फॉलो केलं तर तुम्हाला माझ्यासारखी दशा होणार नाही. कारण की पहिले माझे केस बघून घ्या, त्याचं कारण मी नंतर सांगतो तुम्हाला. ह्याच्याकडे अजिबात जाऊ नका. हा डिझाईन आहे माझ्या घरातलं मेहंदी डिझायनरचं. तर असा आदेश आहे की याला मोडायचं नाही, त्याच्यामुळे मी मोडलेली नाहीये. बघू शकता माझ्या हातावरचं डिझाईन. तर मी ह्याला अजिबात मोडले नाही, तर ह्याला इग्नोर करा प्लीज. तर बघू शकता माझ्या केसाची हालत, I hope तुम्हाला दिसत असेल. तर माझ्या घरात होता फंक्शन, फंक्शनमुळे मी माझे हेअर कर्ल केलं होतं. कर्ल जास्त नाही, फक्त खालून खालून थोडेसे, त्याच्यामुळे माझ्या केसाची हालत बघा. तर त्याला काय करायचं, एवढे चांगले केस आहेत, आपण हाताने खराब करून घेतात. त्याच्यामुळे मी सांगत आहे तुम्हाला, तर स्ट्रेटनिंग, हिटनिंग, कर्लिंग काही वापरायचं नाही अजिबात. मी पहिल्यांदा हीट केलेलं आहे माझ्या केसाला आणि माझ्या केसाची दशा बघू शकता तुम्ही. तर प्लीज हात जोडून तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तर अजिबात वापरू नका. वापरलं तर पण तुमचे केस एक महिना तरी चांगले होणार नाहीयेत, ही मी तुम्हाला गॅरंटी देणार. कारण की मी काल यूज केलं होतं माझ्या केसाला, तर बघू शकता माझे केस इतके छान आहेत, तरी मला भीती वाटायला लागली माझ्या केस गळतील का काय होतील. तर प्लीज काही वापरू नका, मी जास्त बोलते. तर मी आज तुम्हाला हेअर ऑइलिंग शेअर करणार आहे. तर मला रिझल्ट कसा आलेला आहे मी ते पण शेअर करणार आहे. तर मी आज ऑइल बनवलेला आहे घरातल्या घरात. तर तुमच्या हेअर डॅमेज झाले असतील, तुमच्या हेअरला स्प्लिटन्स आले असतील, तर हा खूप खूप चांगला ऑइल आहे. तर मी मागे पण वापरलेला आहे ऑइल. तर मी आज हा ऑइल तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ऑइल कसं बनवलेलं आहे थोडंसं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग बघा कसं बनवलेलं आहे. तर तेल बनवण्यासाठी मी गॅसवरती छोटंसं भांडं ठेवलेलं आहे. तेल प्रिपेअर करायचं आहे. तर मी तर छोटीशी वाटी घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे भांडे अवेलेबल असेल ते घ्या तुम्ही. तर ह्याच्यामध्ये मी आमंड ऑइल टाकलेलं आहे. तर माझ्याकडे छोटी बॉटल आहे आमंड ऑइलची. तर मी जिथं राहते तिथं किराणा स्टोअरमध्ये छोटीच बॉटल भेटली होती मला. तर मोठे जे बॉटले आहेत ते म्हणजे प्लास्टिकचे येत आहेत, तर प्लास्टिक अवॉइड करा, त्याच्यामधलं चांगलं नसतं ऑइल. तर जे काचेची बॉटली असते त्याच्यामधलं चांगलं असतं. तर माझ्याकडे थोडंसंच ऑइल होतं, त्याच्यानंतर मी पॅराशूट ऑइल घेतलेलं आहे, कारण की मला तेवढं तेल बस होणार नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे. तर मी ह्याच्यानंतर 5-6 कळ्या लसणाचे ठेचून घेतलेलं आहे, त्याच्यावरचं कवर काढून.
तर त्याला जास्त गरम होऊन द्यायचं नाही, तेलामध्ये टाकायचं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर त्याच्यात टाकून द्यायचं आहे. माझं थोडंसं गरम झालं होतं कारण की मी लक्षच दिलं नव्हते. तर ते नक्की खात्री करा, जास्त गरम होऊन द्यायचं नाही आणि करपवायचं नाही अजिबात तेलाला. तर चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी तर ढवळून घेत आहे त्याला. तर गॅस खूप मीडियम, पूर्ण बारीक फ्लेमवर नेऊन घेऊन जायचं आहे. अजिबात मोठं करायचं नाही आहे गॅस, कारण की आपल्या केसांना यूज करायचं आहे. तर आपले केस ब्रेकेज होतील करपल्यानंतर तेल. तर बघू शकता हे आचेवर आल्यानंतर गॅसला बंद करायचं आहे. त्याच्यानंतर ते चांगलं हे होईल, थंड झाल्यानंतर अप्लाय करायचं आहे. तर ऑइल बनवून झाल्यानंतर ह्याला अप्लाय करायचं आहे. ह्याला कोमट ऑइल अप्लाय करायचं आहे आपल्या केसांना, थंड होऊन द्यायचं नाही, पूर्ण गार होऊन द्यायचं नाही. तर कोकोनट ऑइल इतकं छान असतं आपल्या केसांना. मी याच्यामध्ये आमंड ऑइल यूज केलेलं आहे, तर खूप चांगलं असतं. तर जे काचेच्या बॉटलमध्ये आमंड ऑइल येतं, जे आपल्याला अफोर्ड पण करू शकतो, ते खूप चांगलं ऑइल आहे. तर तुम्हाला सूट होत असेल तर बल्ले बल्ले आहे, कारण की खूप चांगलं ऑइल आहे. सॉरी. तर हा मला जेव्हापासून कळायला लागला, मी जेव्हापासून माझ्या केसाची केअर करत आहे तेव्हापासून मी आमंड ऑइल हेच यूज करत आहे. तर तुम्हाला ज्यांना काही तेल म्हणजे यूज करायचं असेल सिंपल आणि साधं आणि जास्त हेवी नाही, तर ते खूप चांगलं ऑइल आहे. माझं कोणतं स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाहीये. ध्यान ठेवायचं आहे की प्लास्टिकच्या बॉटलमधनं आमंड ऑइल घ्यायचं नाहीये, बजाज आमंड ऑइल. तर तुम्हाला काचेच्या बॉटलमधलं आमंड ऑइल घ्यायचं आहे, कारण खूप चांगलं असतं, स्ट्रॉंग ऑइल आहे ते. आजकाल प्लास्टिकच्या बॉटलमध्ये देत आहे, मोठे मोठे बॉटल काचेचे तर मला कुठंच दिसत नाहीयेत. मी ज्या दुकानात गेले त्या दुकानात म्हणते तुमच्या काचेची बॉटल नाहीये, प्लास्टिकची बॉटल आहे. तर जिथं तुम्हाला काचेची बॉटल दिसली तिथं पटकन उचलून घेऊन या, कारण की खूप खूप महत्वाचं आहे आपल्या केसांना त्या काचेच्या बॉटलीचं. कारण की प्लास्टिकच्या ज्या बॉटलमध्ये येतं ते केमिकल येतं आणि आपल्या केसांना अजिबात सूट होत नाही, तर हे ध्यान ठेवा. तर चला मग ह्याची सुरुवात करू. तर बघू शकता माझ्या केसाची हालत, माझ्या स्किनची हालत बघू शकता. मी मेकअप केलं होतं, डार्क सर्कल दाखवत आहे मी तुम्हाला. काही फिल्टर लावलेले नाहीये, सरळ आणि साधा तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. माफ करा, खाली आवाज येतोय, खाली पोरं खेळत आहेत त्याच्यामुळे आवाज जास्त येतोय. तर बघू शकता आता समर चालू झालेला आहे, तर खूप सारे फंक्शन चालू झालेले आहेत. तर प्लीज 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 तुम्ही हीटिंग कर्लिंग करायचं असेल तर तुम्हाला घरचा उपाय माहीत असतं तसं करा.
केस बघा माझे कसे झालेत, किती डॅमेज होय. मी वरतून नाही काय केलं, फक्त खालून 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 कर्ल केलं होतं. वरती अजिबात मी तर हीटर नेलंच नाहीये, खालूनच केलं होतं, कारण की मला माहित होतं केस डॅमेज होणार. तरी पण मी म्हणलं सगळे घरात फॅमिली मेंबर करायला लागलेत म्हणून मी केले, तर मला आज त्याचा पश्चाताप होत आहे. तर प्लीज प्लीज तसं अजिबात करू नका. तर तुम्हाला डॅमेज हेअर पाहिजेच असेल तर तुम्ही करू शकता, काही मी बोलणार नाही. तर सगळ्यात पहिले केसांचे पार्टिशन करून घ्या आणि केस चांगलं गुंता काढून घ्या, त्याच्यानंतर हेअर ऑइलिंग करा. हे हेअर ऑइल इतकं छान आहे, तुमचे स्प्लिटन्स पूर्णपणे गायब होतील. तुम्ही 1 महिना यूज करून बघा किंवा 15 दिवस यूज करून बघा. तर सगळ्यात पहिले कुठलं पण ऑइल यूज करायचं असेल तर हेअर चांगलं कोमिंग करून घ्यायचंय, कारण की त्याच्याने ब्लड सर्क्युलेशन पण छान होतं, आपल्या केसाची वाढ पण छान होती. ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर सहसा आहे की आपले केस लवकर वाढतील आणि चांगले राहतील. तुम्ही चांगला मोठा ब्रॉड कोंब घ्या. तर माझ्या घरात खूप धावपळ होती, खूप म्हणजे खूप सोयरे आले होते, पाहुणे सोयरे काय म्हणताय तुम्ही, आम्ही दरीवरचे आहेत, थोडं भाषा चेंज आहे. तर आमचे तर खूप पाहुणे आले होते, त्याच्यामुळे आमचं सामान व्यवस्थित भेटत नाही, कुठं कुठं गेले काय काय पोरं कुठं कुठं टाकले, त्याच्यामुळे बघू शकता माझे ग्रे हेअर पण व्हायला लागलेत. सगळ्यात पहिले चांगलं कोंब करून घ्या केस. हा कोमिंग सगळ्यात पहिले महत्वाचं कारण आहे आपल्या केसांना. तुम्ही 4-4 दिवस कोमिंग करत नाही, तुम्ही काय मी पण करत नाही, वेळ नाही भेटत तर, कारण की माझी फॅमिली इतकी मोठी आहे, कामामध्ये वेळच भेटत नाही. असंच टांगून ठेवायचे, एवढे मोठे केस दिले देवाने तरी पण मी वरतीच बांधून ठेवते. बरेच दिवस झालेले आहेत, मी हेअर ऑइलिंग जास्त केली नाही, हेअर मास्क हेच अप्लाय केलं होतं मी. तर तुमचे केस जास्त डॅमेज झाले असतील तर तुम्ही जवसाचं पाणी सुद्धा लावून नंतर तेल लावू शकता. जवसाचं पाणी लावलं ना ते वाळून जातं, मग नंतर थोड्या वेळाने तुम्ही तेल लावू शकता, किंवा तुम्ही एक वॉशला फ्लॅक्ससीड जेल लावा, त्याच्यानंतर हा ऑइल लावा, तर तुम्हाला फरक पडेल आणि तुमचे केस इतके स्मूथ होतील आणि स्प्लिटन्स तर अजिबात होणार नाही. जे झाले तुम्हाला खालच्या साईडला ते कट करून घ्या आणि बघा तुम्ही ज्यांना स्प्लिटन्सची प्रॉब्लेम आहे ते नक्की तेल वापरा, कारण की हा खूप चांगला तेल आहे आणि आपल्या केसांना कंडिशनर देतं लसूण. तुम्हाला एक ट्रिक सांगू का मी, चांगली आणि सोपी आणि साधी. तर तुमचे नेल्स जे वाढत नसतील, माझ्या हात इग्नोर करा प्लीज, तुमचे नेल्स वाढत नसतील तर तुम्हाला एक ट्रिक सांगते की लसूण आहे कुटून घ्यायचं, चांगलं कुटून घेऊन त्याच्यामध्ये ज्यांना नेल्स वाढवायची गरज आहे, ज्यांना आवडतं नेल्स वाढवायला, त्यांनी नेल्स आहे असं डीप करून ठेवा, म्हणजे असं लावून घ्यायचं. ते कुटलेलं जे पाणी असतं, जे रस असतं ते आपल्या केसांना क्युटिकल्सला जायला पाहिजे, ते लावून घ्यायचं असं.
तुमचे नख इतके छान होतील मी सांगू शकत नाही. तुम्हाला कुठल्या पण ट्रीटमेंटने एवढं फरक नाही पडत, ते घरच्या घरी तुम्ही करून पहा. तर मला जास्त आवडत नाही, मी छोटे छोटेच ठेवते, बघू शकता. तर ज्यांना आवडते, ज्यांना म्हणजे ज्यांचे लवकर लवकर तुटतेत नेल्स त्यांच्यामुळे हा आहे. तर नक्की करून बघा. व्हिडिओ खूप मोठं होत आहे कारण की मला बोलायला खूप आवडते, मला कोणी भेटत नाही म्हणून मी तुमच्यासोबत गप्पा मारते. सगळे कंटाळून जाते ही जास्त बोलती म्हणून. I hope तुम्ही कंटाळलं नसेल. तर मी ह्याला गाळून घेत नाहीये, डायरेक्ट तसंच अप्लाय करत आहे. तर माझं थोडंसं कोमट आहे तेल, तर तुम्ही कोमटच वापरा. चांगलं हेअर लेंथला पण अप्लाय करा, पूर्ण एक एक पार्टिशन काढून तुमच्या केसांना अप्लाय करा, तर तुम्हाला नक्की फरक पडणार आहे. तर डॅमेज झाले असतील तुमचे केस कुठल्या पण ट्रीटमेंटने, तर हा खूप चांगला तेल आहे तुमच्यासाठी. तुम्ही जेव्हा बनवत आहे, जेव्हा अप्लाय करत आहे तेव्हाच बनवायचं आहे, बनवून अजिबात ठेवायचं नाही. कुठले पण इन्ग्रेडियंट, कुठले पण मास्क आम्ही अप्लाय करत आहे तर फ्रेश यूज करा केसांसाठी, कारण का हा खूप चांगला, ज्यांना बनवून ठेवायचं आहे ते खूप घाणेरडं सवय असती, तर बनवून अजिबात ठेवू नका. ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी अवॉइड करा, लावूच नका, फक्त ऑइल लावा. तर बनवून अजिबात ठेवू नका. जवाचं तवा जे फ्रेश असतं त्याच्यामध्ये कुठल्या पण ह्याच्यामध्ये नसतो वस्तूमध्ये बनवून ठेवलेल्या, तर बनवून ठेवायचं नाहीये. माझ्या घरात खूप पाहुणे आहेत तरी मी व्हिडिओ बनवत आहे. तर हसत आहेत सगळे, यूट्यूबर मोठी झाली आहे, आम्हाला वेळ देत नाही, तुमच्या यूट्यूबलाच वेळ देतात. तर फॅमिली तुम्ही विसरू नका, प्लीज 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 मला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीच जायचं नाही. माझी फॅमिली लवकर मोठी करायची, ग्रो करायची आणि सगळ्यांना दाखवायचे आहे माझी फॅमिली किती छान आहे आणि मला किती सपोर्ट करत आहे. तर प्लीज अजिबात सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. मी म्हणते सुरुवातीला 5 ते 6 मिनिटाचा व्हिडिओ बनवायचं, त्याच्यानंतर मी बोलायला लागले की तुम्हाला मी पूर्ण गाईड केल्याशिवाय काही बोलू शकत नाही, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ थोडासा लांब होतं. प्लीज बोर झाला असेल तर मला कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा, मी नक्की नेक्स्ट टाइमला छोटा व्हिडिओ बनवन. हेअर ऑइलिंग केल्यानंतर अजिबात कोमिंग करायचं नाहीये, त्याला तसंच बांधून ठेवायचं आहे क्लचर लावून, किंवा तुम्ही कसं बांधत असाल किंवा वेणी घालत असाल तर अजिबात म्हणजे हे करायचं नाही. फ्रेंड्स माझे व्हिडिओ खूप सिंपल असतात आणि मी बोलते पण खूप सिंपल, तर स्टँडर्ड माझ्याकडून थोडी पण अपेक्षा ठेवू नका, कारण मी असंच बोलते आणि माझा स्वभाव असंच आहे. I hope तुम्ही मला एक्सेप्ट कराल. बोलून बोलून तोंड दुखायला लागले मला फॅमिलीसोबत आणि तुमच्यासोबत आणि माझ्या सोयऱ्यांसोबत, पाहुण्यांसोबत, सॉरी.
तर बघू शकता, जास्त नाही मसाज करायचं, फक्त केसांच्या टाळूंपर्यंत पोहोचायला पाहिजे तेल.
म्हणजे
तुम्ही हे करा, नक्की खात्री घ्या. लसूण हा खूप चांगला असतो आणि स्पायसी पण असतं ना आपल्या केसांना थोडंसं, म्हणजे आपले क्युटिकल क्लिअर होतील, चांगलं धुवून निघतं आपले केस आणि ब्लड सर्क्युलेशन होतं याच्याने. ब्लड सर्क्युलेशन झाल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे केस चांगले वाढते. तर माझ्या केसाची हालत टेन टेन बघा कशी झाली, स्प्लिटन्स बघा किती झाले. तुम्ही कुणाच्या मदतीने देखील लावून घेऊ शकता. तर माझ्या मदतीला खूप जण आहेत, तरी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, मी स्वतः अप्लाय करत आहे. तुमच्या मदतीला कोण असेल तर त्यांच्याकडून नक्की करून घ्या. आणि स्मेल तर इतकं छान येतं ना, असं वाटतं काहीतरी आपण लसणाच्या तडक्याची भाजीच खात आहोत, इतकं छान स्मेल यायला लागलाय. तर खालचा आवाज प्लीज स्किप करा, अवॉइड करा, काही करा, कारण खाली सोसायटी आहे आणि मुलं खूप खेळत आहेत खाली, कारण की आता सुट्ट्या चालू झालेत मुलांचे. तुम्ही कुठल्या कुठल्या सिटीमधून माझा व्हिडिओ बघत आहे प्लीज मला कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा. आणि माझे सबस्क्रायबर अजिबात वाढत नाहीत, का वाढत नाहीत? माझे प्रेझेंटेशन तुम्हाला आवडत नाही का? आवडत नसेल तर प्लीज मला नक्की सांगा, कारण मी नक्की सुधारण. प्लीज मला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. तर माझा हेअरफॉल बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर हेअरफॉलला अजिबात घाबरा, हेअरफॉल होतं, परत केस वाढते, परत केस येतं, तर हेअरफॉलला अजिबात घाबरू नका.
नाही.
माझ्या मेहंदीची डिझाईन मला हसायला यायला लागलाय. केस चांगलं मुळांपर्यंत चांगलं लावून घ्या तेल, केसांच्या मुळांपर्यंत आणि एंडिंगपर्यंत लावून घ्या, तेल चांगलं लागायला पाहिजे. आपलं महत्त्व हेच आहे. तर आहे उद्या होळी, तर होळीची खूप सारा शुभकामना तुमच्यासोबत. चांगली होळी खेळा, पाणी वाचवा आणि कलर चांगले वापरा स्किनला, स्किनला डॅमेज अजिबात करू नका. ऑर्गॅनिक कलर वापरा आणि पाणी अजिबात वेस्ट करायचं नाही फॅमिली, कळलं का? कारण पाणी खूप खूप गरजेचं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर प्लीज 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 पाणी जास्त वेस्ट करू नका.
तुम्हाला मी कधी माझी सोसायटी दाखवन, माझे फॅमिली मेंबर 1K झाल्यानंतर मी माझी फॅमिली आणि माझं घरचं ब्लॉग सगळं तुम्हाला शेअर करेन. तोपर्यंत लवकर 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 माझे 1K subscriber complete करा फॅमिली, प्लीज प्लीज प्लीज. Me promise केलेला आहे माझ्या घरच्यांना, मी एप्रिलपर्यंत माझे 1K subscriber होतील म्हणून, तर प्लीज असं करू नका. माझ्या फॅमिलीचा सवाल आहे, माझ्यावर त्यांचं खूप म्हणजे खूप ट्रस्ट आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाही. ही वेडी आहे का सारखी सारखी सबस्क्राईब करते कर म्हणते, तर असं अजिबात नाही. माझ्या घरच्यांचं चॅलेंज आहे मला, तर मला हे चॅलेंज जिंकायचं आहे, तर जिंकण्यासाठी तुम्ही मदत नक्की करा. तुमचं काय जाणार आहे मला सबस्क्राईब केल्याने? काहीच नाही, सोपा उपाय आहे आणि पैसे अजिबात लागणार नाहीत, पूर्ण फ्री आहे. तर तुम्हाला जर ओव्हरनाईट ठेवायचा असेल, ज्यांना हेअर ऑइल सूट होतं त्यांनी ओव्हरनाईट ठेवू शकतात, ज्यांना ऑइल सूट होणार नाही त्यांनी अर्धा तास किंवा 1 तास नक्की ठेवू शकतात, जास्तीत जास्त 3 तास ठेवा. मी ओव्हरनाईट ठेवणार आहे कारण मी अप्लाय करते कधी पण मला काहीच होत नाही. तर तुम्ही यूज करण्याच्या अगोदर, कारण की याच्यामध्ये लसूण आहे, तर लसूण कुणाला कोणाला सूट होत नाहीये. ज्यांनी ज्यांनी नवीन यूज करत आहेत लसूण, प्लीज पॅच टेस्ट नक्की घ्या. पॅच टेस्ट घ्यायच्याशिवाय कुठलं पण उपाय करू नका. तर माझे तुम्ही केस बघत आहे, <laughs> मी पहिल्यांदा हेअर कर्ल केले, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोटो पण दाखवते मी हेअर कर्लची माझ्या. मी जास्त नाही, फक्त खालून खालून केलं होतं तरी असं होत आहे. तर चांगलं लागलेलं आहे माझं ऑइल केसांना, तर बघू शकता अजिबात केस विंचरायचं नाहीये. मी जेवढं बनवलेलं आहे तेवढं माझं पूर्ण संपलेलं आहे, कारण मी जेव्हा बनवते तेव्हा फ्रेश बनवून माझ्या केसांना अप्लाय करते. मी केसांबद्दल काही म्हणजे काही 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 हे घेत नाही, अंडरएस्टिमेट करत नाही, कारण की माझ्या केसांना जे पाहिजे ते चांगलंच पाहिजे. त्याच्यामुळे मी असंच बंद ठेवणार आहे बांधून, आणि संध्याकाळी झोपते वेळेस मी ब्रीड घालणार आहे. तर I hope friends माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडं सुद्धा इतकं सुद्धा आवडला असेल माझी बकबक माझी बकवास, तर प्लीज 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 मला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जायचं नाहीये. लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा. माझं काहीच मेकअप नाहीये, मी मेकअप अजिबात करत नाहीये. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, खूप मोठा व्हिडिओ होत आहे. तर bye and take care family.